नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, discuss about exam या आपल्या फ्री एज्युकेशन चॅनलमध्ये पुन्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण गणितातील काही महत्त्वाचे एकके पाहणार आहोत आणि ते एकके काही विद्यार्थ्यांना माहिती असतील आणि काही विद्यार्थ्यांना माहिती नसणार, म्हणून मेगा भरती असेल किंवा काही इतर काही परीक्षा असतील त्या परीक्षांसाठी तुम्हाला हे एकके नक्कीच कामात येणार आहे, कारण की याच्यावर 1 ते 2 मार्क हे बनू शकतात आणि हे बनत असतात. म्हणून हे लेक्चर तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा, ठीक आहे. तसेच व्हिडिओ आधीच लाईक करून घ्या, कारण की लाईकचे प्रमाण खूपच कमी दिसते, म्हणून या व्हिडिओला खूप लाईक मिळाले पाहिजेत अशी आपण आशा बाळगू, ठीक आहे. चला तर मग वेळ न वाया घालवता पाहूया आजचे गणितातील काही महत्त्वाची एकके. 1 मिनिट म्हणजे 60 सेकंद, 1 तास म्हणजे 60 मिनिटे, 24 तास म्हणजे 1 दिवस, पाव तास म्हणजे 15 मिनिटे. बऱ्याच लोकांना पाव तास काय असतो हे माहीत नसते, तसेच त्यामुळे पाव तास म्हणजे 15 मिनिटे, अर्धा तास म्हणजे 30 मिनिटे, पाऊण तास म्हणजे 45 मिनिटे, 7 दिवस म्हणजेच एक आठवडा, 30 दिवस म्हणजे एक महिना, 365 दिवस म्हणजे एक वर्ष, 10 वर्ष म्हणजेच एक दशक, अर्धा वर्ष म्हणजे 6 महिने, पाव वर्ष म्हणजे 3 महिने, 1 वाजून 30 मिनिटे म्हणजेच 1:30 वाजतात, 2 वाजून 30 मिनिटे म्हणजे 2:30 वाजतात, 100 म्हणजेच 100, अर्धाशे म्हणजे 50, पावशे म्हणजे 25, पाऊणशे म्हणजे 75, सव्वाशे म्हणजे 125, 150 म्हणजे 150, 250 म्हणजेच 250, 350 म्हणजे 350, एक डझन म्हणजे 12 वस्तू. लक्षात ठेवा, एक डझन म्हणजेच 12 वस्तू. याच्यावर देखील प्रश्न हा परीक्षेमध्ये येत असतो. अर्धा डझन म्हणजे 6 वस्तू, पाव डझन म्हणजे 3 वस्तू, पाव डझन म्हणजेच काय तर 3 वस्तू, पाऊण डझन म्हणजे 9 वस्तू, 24 कागद म्हणजेच एक दस्ता. 24 कागदला काय म्हणतात तर एक दस्ता. 20 दस्ते म्हणजेच एक रीम. लक्षात ठेवा, 20 दस्ते म्हणजेच एक रीम. 24 कागदांचा एक दस्ता होतो आणि 20 दस्ते म्हणजेच एक रीम. 480 कागद म्हणजेच एक रीम.
एक गुंठा म्हणजे 1089 चौरस मीटर. एक हेक्टर म्हणजेच 100 आर. एक एकर म्हणजेच 4000 चौरस मीटर. एक मीटर म्हणजे 100 सेंटीमीटर. अर्धा मीटर म्हणजेच 50 सेंटीमीटर. पाव मीटर म्हणजेच 25 सेंटीमीटर. पाऊण मीटर म्हणजे 75 सेंटीमीटर. एक लिटर म्हणजेच 1000 मिलीलिटर. अर्धा लिटर म्हणजे 500 मिलीलिटर. पाव लिटर म्हणजेच 250 मिलीलिटर. पाऊण लिटर म्हणजेच 750 मिलीलिटर. एक किलोग्रॅम म्हणजे 1000 ग्रॅम. अर्धा किलोग्रॅम म्हणजेच 500 ग्रॅम. पाव किलोग्रॅम म्हणजे 250 ग्रॅम. पाऊण किलोग्रॅम म्हणजे 750 ग्रॅम. एक किलोमीटर म्हणजे 1000 मीटर. अर्धा किलोमीटर म्हणजे 500 मीटर. पाव किलोमीटर म्हणजेच 250 मीटर. पाऊण किलोमीटर म्हणजे 750 मीटर. 1000 म्हणजे एकावर तीन शून्य. अर्धा हजार म्हणजे पाचावर दोन शून्य, 500. पाव हजार म्हणजेच 250. पाऊण हजार म्हणजे 750. 12 इंच म्हणजेच 1 फूट. 3 फूट म्हणजेच 1 यार्ड. एक मैल म्हणजे 5280 फूट. एक क्विंटल म्हणजेच 100 किलोग्रॅम. अर्धा क्विंटल म्हणजेच 50 किलोग्रॅम. पाऊण क्विंटल म्हणजेच 25 किलोग्रॅम. पाऊण क्विंटल म्हणजेच 75 किलोग्रॅम. एक टन म्हणजेच 10 क्विंटल. आणि शेवटी एक टन म्हणजेच 1000 किलोग्रॅम. याच्यावर देखील प्रश्न बनत असतो. तर प्रश्न असा असतो की एक टन बरोबर किती? पुढे असं प्रश्नचिन्ह असते. तर एक टन म्हणजेच 1000 किलोग्रॅम. तर मित्रांनो, तुम्हाला आजचं लेक्चर कसं वाटलं तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. त्याचप्रमाणे आणि या लेक्चरला पाहताना जर कोणी नवीन असणार तर त्यांनी आधी सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारीच बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहतील. तोपर्यंत भेटूया पुढील लेक्चरमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.